Solapur शहरातील सदर बाजार MIDC आणि जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आकाश अनिल मुदगल, वय 28 वर्षे, राहणार सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, सिद्धार्थ चौक, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, गैरकायद्याची मंडळी जमविणे, घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरपरिरोध करणे, दरोडा घालण्याची पूर्वतयारी करणे, घातक शस्त्रानिशी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 6 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आकाश अनिल मुदगल याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आकाश मुदगल यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन 2018 मध्ये 107 फौजदार अधिनियमानुसार, सन 2019 2021 मध्ये कलम 56(1) अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये आणि सन 2023 मध्ये कलम 3 MPDA कायदा 1981 अन्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालूच ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक 18 जून 2024 रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियम 1981 चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.